वंश, आपल्या करणकडं लक्ष दे रे. काय केलं त्यानं?
दोन ठेवलं, वीस आहे, वीस आहे आणि इथं सात आहे.
रिंकू, ते दोन आहे का
वीस.
वीस आहे? मग त्यानं काय करायला पाहिजे होतं?
दोन दोन
दशकाचे दोन ठेव बरं. मग ठेव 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 आणि सांग त्याला. आता बरोबर आहे. हिचं इकडे एकदम बरोबर.
काय टीचर?
हां,
ईशा बी बरोबर, ईशा बी बरोबर.
बरं एक सांगा रे, हिनं दोन काऊन ठेवले इथं? का बरं ठेवले हे दोन?
वीस आहे.
हां, कारण ते दोन नाही वीस आहे, बरोबर आहे.
ईशा बराबर आहे. चार आहे.
यानं हां एक मिनिट इकडे बघा. ए संकेतकडे बघा,
टीचर ईशा चूक आहे, एक नाही
काय चूक आहे? बरोबर आहे ना, एक ठेवला ना.
हो.
रिंकू हिची याच्याकडे बघ बरं, यानं आता बावीस केले होते, हे बघ वाढवला त्यानं, वाढवला.
वीस आहे. बढिया.
ठीक आहे. वसू किती करताय तू?
चार, एक दोन तीन चार.
हम्म.
चार.
कोमल, तर दोन का बरं ठेवले तिथं? दोनच काऊन ठेवले सांग ना. कारण ते वीस आहे. दोन आहे का? नाही, वीस आहे. आता ही काय करणार आहे पहा. आता निकिता काय करताय? थांब थांब, तिला करू दे पूर्ण.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ.
हां, असं हे झाले एकक.
टीचर इथं दोन ठेवायच्या, वीस.
एक.
बदला.
दोन काऊन ठेवल्या तुम्ही?
वीस वीस आहे.
कारण ते दोन दशक वीस आहे.
वीस.
ठीक आहे, चला पास करा. तू त्याला दे.
टीचर बरोबर.
ए कार्ड बदलवा तुमचे, बदलवा कार्ड.
टीचर आमच्याकडे,
चला पुन्हा सुरू.
टीचर आमच्याकडे.
हं, आता निकिता काय करणार आहे पाहू आपण.
टीचर वीस आहे ना?
वीस आहे. Very good, very good.
बराबर टीचर आता बराबर.
वसू समजत आहे तुला आता? ए वसू, हां बघा ते पंचवीस आहे ना, तीन दहाचे दोन ठेवले बरोबर.
टीचर मला नाही समजत आहे. एक दोन तीन
आराध्या किती ठेवणार आहे तू तसे?
आठ.
आठ. ते झालं की पुन्हा चेंज करायचे, हां, बदलवायचे एकमेकाचे कार्ड.
एक
सगळ्यांचे एकदा पाहून घ्या. इथे काय आहे? इथे दोन काय पाहिजे होते?
दोन.
एकक पाहिजे होते. हां, छोटे छोटे दोन पाहिजे होते. असं त्याला समजावून सांग ना, समजावून सांग त्याला.
पाच पाहिजे.
हे एक म्हणजे दहा आहे म्हणा, म्हणून ते एकच ठेवला. हां, हे दोन आहे. आणि त्याचं पहा, करणचं पहा, काय बदल करावं लागणार आहे. नऊ बरोबर आहे त्याचे, आहे ना?
टीचर बरोबर. टीचर
एक दशक आहे. काय आहे? एक दशक. Very good. चला चेंज करा, एकमेकाचे एक कार्ड द्या, बदलवा,
आठ.
बदलवून घ्या.